नमस्कार, कसे आहात सगळे? शुभ सकाळ सगळ्यांना. चला, सकाळ चाललेला आहे मस्तपैकी स्वयंपाक <laughs> झालेला आहे. वांग्याचा रस्सा झालेला आहे, म्हणजे वांग्याची आमटी, मटणचा रस्सा असतो, वांग्याची आमटी केलेली आहे. इथं माझ्यासाठी चहा चाललेला आहे. इथं ते करणार आहे हरभऱ्याची भाजी. छान ठेवली पाण्यात, जे काय असेल ना त्याच्यावर आळी बिळी ते खाली बसल. आणि इकडं टोमॅटोची चटणी पण करणार आहे. असं आहे. इकडं ताक करून ठेवलेलं आहे मस्तपैकी ताक, एवढं त्याचं निघालेलं आहे तूप, लोणी त्याचं करणार आहे आता तूप. असं हे जेवताना ताक प्यायचं आपलं मस्तपैकी. आणि एवढं तूप निघलेलं आहे, ते छान दिसतंय, <laughs> बघू शकताय. मी चार दिवसातनं काढते, म्हणजे आपलं असं सगळं होतं. म्हणजे आहे किती झाले बघू, असं साठवून ठेवत नाही, एवढं आहे, करून टाकते काय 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 काय, आणि डबा भरतो. असं चाललेलं आहे सकाळ. तिथं कुकर लावलेला आहे भाताचा, आणि करायचे अजून कणिक मळायचं आहे, भाकरी पण करायच्या. असं आहे आज स्वयंपाकाचं मस्तपैकी. टोमॅटो मला वाटतं जास्त होतील, का चटणी जास्त होती ना, कारण ऑलरेडी ही भाजी आहे, आमटी आहे आणि चटणी पण करायची आहे. पिते मस्तपैकी चहा आणि बिस्किट. वांग्याचा रस्सा छान आहे. कुणाकुणाला आवडतं? आवडतं मला, मला भरलेलं वांगं आवडतं मस्तपैकी सुक्कं केलेलं केलेलं आहे रस्सा आपलं छान. चला आता कुकरच्या शिट्ट्या होईल, गॅस करते मोठा. आणि इकडं पिते आता चहा मा छान. चला या चहा प्यायला. अशी शिट्टी करायला लागते मला. <laughs> मग खूप वेळा शिट्टी होतच बसते. असं आहे. इकडं काढलेलं आहे खाण्यासाठी चहा बरोबर करंजा आहेत आणि फाफडा आहे. हा फाफडा फाफडा खावा म्हटलं, करंजा फाफडा आणि मस्तपैकी चाय करते बंद. या चहा प्यायला सगळे.